त्याच्या घराचा दरवाजा उघडला. प्रयोग ओळखा. सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, समापन कर्मणी, अकर्मक भावे. मित्रांनो, मी नेहमी सांगतोय की प्रयोग ओळखताना आधी कर्ता आणि कर्म ओळखायचं. ठीक आहे. आता बघा, आपण आधी कर्ता बघूया वाक्यामधला. मूळ धातू उघड हे क्रियापद आहे, उघडला हे क्रियापद आहे, त्याच्यामध्ये उघड हा मूळ धातू आहे. त्याला नारा नारी नारे नाऱ्या असा प्रत्यय लावून कोणी प्रश्न विचारला की आपल्याला कर्ता मिळतो. उघडणारा कोणी आहे का? नाही. उघडणारे, नारा नारी नारे नाऱ्या लावायचं. उघडणारा, उघडणारी, उघडणारे, उघडणारे. तर उघडणारे दार किंवा दरवाजा, उघडणारा दरवाजा हे आपल्याला उत्तर मिळते. आणि दरवाजा हा काय मग कर्ता आहे. दरवाजा हा काय कर्ता आहे. आणि लक्षात घ्या, कर्त्याला कुठलाही प्रत्यय लागलेला नाही आणि कर्त्याला कुठलाही प्रत्यय लागलेला नसणे हे फक्त फक्त कर्तरी प्रयोगाचं लक्षण आहे. म्हणजे या वाक्याचा कर्तरी प्रयोग होणार हे फिक्स, कारण फक्त कर्तरी प्रयोगामध्येच कर्ता प्रथमा विभक्तीत असतो, म्हणजे कर्त्याला प्रत्यय नसतो. कर्मणी प्रयोगामध्येही कर्ता प्रथमा विभक्तीत नसतो आणि भावे प्रयोगातही कर्ता प्रथमा विभक्तीत नसतो. फक्त कर्ता प्रथमा विभक्तीत असणे हे कर्तरी प्रयोगाचंच लक्षण आहे आणि म्हणून हा कर्तरी प्रयोग आहे. आता वाक्यात कर्म आहे का बघू आपण. कर्म असेल तर सकर्मक कर्तरी, कर्म नसेल तर अकर्मक कर्तरी. उघडणारा दरवाजा आणि उघडण्याची क्रिया कोणावर होते? दरवाजावरच होते. म्हणजे या वाक्यामध्ये कर्म नाही, कारण कर्ता आणि कर्म एकाच शब्दापाशी येते, बरोबर आहे ना. क्रिया करणारा वेगळा असावा लागतो, क्रिया सोसणारा वेगळा असावा लागतो. क्रिया सोसणारा वेगळा जेव्हा असतो तेव्हा त्या वाक्यात कर्म असते. मग या वाक्यात कर्म नाही आणि म्हणून अर्थातच हा प्रयोग, या वाक्याचा प्रयोग जो आहे तो अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. Okay, yes.